नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे संडे, म्हणजे इथे लॉंग विकेंड चालू आहे. मेमोरियल डे असल्यामुळे सुट्टी आहे. तर काल आम्ही पूर्ण सॅटर्डेला आउटलेट फॅक्टरीला गेलेलो आणि कारण तिथे थोडेफार सेल असतात, पण मी काय त्याचा व्हिडिओ नाही केला, कारण ह्याच्या आधी खूप वेळा केला आहे आउटलेट फॅक्टरी कशा असतात वगैरे. सो आज संडे आहे, तर आजचा आमचा प्लॅन आहे की आज आम्ही जाणार आहोत एका पार्कमध्ये. पहिल्यांदाच आम्ही महाराष्ट्रीयन फ्रेंड्स आहेत आमच्या इथे MMLA मध्ये, महाराष्ट्र मंडळामध्ये ओळख झालेली आहे. म्हणजे इथे फ्रेंड्स खूप आहेत, पण सगळे नॉर्थ साईडचे होते. पहिल्यांदाच आम्हाला कोणतरी महाराष्ट्रीयन मिळालं आणि तर ते आता आज त्यांनी प्लॅन केलाय. दोन तीनच फॅमिली आहेत, तर त्यांनी आज प्लॅन केलाय सगळ्यांनी पार्कमध्ये भेटायचा तर आणि potluck करायचा. सो त्याच्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. तर मी आता पहिल्यांदा इथे हे करते की प्रत्येक जण काय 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 करून घेऊन येणार आहे. तर मी करून घेऊन जाते छोले आणि जिरा राईस. तर मी सकाळीच उठली आहे, झालं आता अर्धी तयारी होत आली आणि माझा आहे उपवास, संकष्टी आहे. तर आता आधी सगळं बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग देवाची पूजा वगैरे करते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठे जाणार आहोत आणि तिथे काय काय मजा करणार आहोत ते. तर आता देवाची पूजा वगैरे करून झाली आहे उपवास असल्यामुळे आणि तयारी केली आहे. एक इथे जवळपास पार्क आहे, तिथे जायचं आहे. पहिल्यांदा दुसऱ्या पार्कला जाणार होतो, आता चेंज झालाय, तर तिथे जाणार आहोत. तर आता हे बघा, जिरा राईस आहे, ते मी असे ह्या डब्यामध्ये भरले पायरेक्सच्या. हे झालं, याच्यामध्ये ठेवलंय कांदा, टोमॅटो, सॉरी याच्यामध्ये कांदा आणि लिंबू घेतलंय. आणि आता मी छोले ह्याच्यामध्ये काढते. आता इथे छोले ह्या डब्यामध्ये भरून घेते. आता पुन्हा म्हणजे मी लवकर उठलेली ॲक्च्युली, कारण मला असं वाटतं की कुठेही जायचं असेल तर वेळेत रेडी झालं पाहिजे सांगितलेल्या. तर मी 1चा टायमिंग होता, पण मी उठली 8 वाजता आणि संडेला तसे आम्ही सहसा लवकर उठत नाही कुठे जायचं नसेल तर. मग खूपच लवकर माझं जेवण वगैरे झालेलं सगळं आणि मग अनिका मुलं पण उठलेली सकाळी, अनिका जरा वेळ पुन्हा झोपली. आणि आता हे बघा, आता हे घेते, एवढे बस होतील ना अनिकेत? एवढे एवढे थोडेसे.
हो, तेवढे पुरे.
तर छोले आता पॅक केले.
झालं, 2 स्पून घेतले सर्विंगसाठी. आणि आता अजून काय घ्यायचं राहिलंय? अनिका आमची जेवायला अजिबात बघत नाही, खूपच कंटाळा. मिल्क प्यायची तर तेही तिने आता बंद केलंय. आणि माझ्यासाठी खूप मोठा टास्क होतो, कुठे बाहेर जायचं असेल तर अजूनही की ती काहीच नाही खात बाहेर गेल्यावर. तर घरात तरी मी तिला एकदम फोर्स फिडिंग करते. तर आता मी दही घेतलं तिचं आणि चपात्या तिच्यासाठी केल्या आहेत मी, तर चपात्या घेते. काय आलं? What happen?
आणि का अजून रेडी नाही आहेस तू?
Anaya chapati?
Yes.
तर अनिकाला आता हे घेतले, चपात्या घेतल्या आणि हो हो, मग एक स्पून पण घेतलं तिच्यासाठी, अनिकासाठी.
मला लागू शकतं ना?
तर झालं आता. आता हे सामान फक्त भरायचं आहे, ते पिशवीमध्ये भरावं लागेल ना अनिकेत असं. डिस्पोजेबल वगैरे फ्रेंड्स घेऊन येणार आहेत आणि मी बोलत होते मी आणते, पण आम्ही एक पेपर नॅपकिन एक टाकूया है ना, आणि बाकीचं ती आणतीलच. आणि हे करते, बाकी काय राहिलं आठवत नाहीये मला.
आणि काय नाही, वॉटर बॉटल्स आपण खालून घेऊ, कारमध्ये आहेत.
हा, ठीक आहे, चला मग तिथे गेल्यावर बोलते.
वॉटर बॉटल्स लागतील.
आता हे सामान भरतो आणि हा ठीक आहे, चल.
अनिकाची तयारी करायची.
तर आता आम्ही पार्कला आलो आहे, आम्ही वेट करतोय, आमचे फ्रेंड्स येत आहेत. तर पार्क ह्याच्या आधी नाही आलेलो आम्ही ह्या पार्कला. पार्क छोटंसंच आहे, थोडंसं प्ले एरिया आहे, तिथे गेल्यानंतर बघू. तर आता आम्ही तोपर्यंत सामान खाली करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की काय काय कसं potluck वगैरे करतोय आम्ही ते. सो अनिकेत आता एक माझा फोटो घेतो. मुलं आतमध्ये शाउटिंग करतायत, अनिकेत इथे सामान भरतायत, लोड करतायत. मिंगी मिंगी बघा इथे, अनिका, चिंकू मंकू. तर हे बघा, आम्ही छान असं मॅट घातलेलं आहे, हिरवंगार वातावरण आणि आजचं क्लायमेटही थोडं क्लाउडी सनी असं होतं, छान वाटत होतं. आणि आता आम्ही सगळे फ्रेंड मिळून बसलो आहे इथे जेवायला आणि प्रत्येकाने छान छान असे पदार्थ बनवून आणलेले. मिसळपाव आणलेली, म्हणजे अस्सल महाराष्ट्रीयन मिसळपाव, त्याच्यानंतर इडली चटणी, त्यानंतर मी छोले राईस नेलेला आणि अजून एकाने खाकरा चटणी आणलेली आणि सगळ्यांची मुलं छान आवडीने खात आहेत. आणि मेन म्हणजे असं बाहेर बसून जेवायला सगळ्या फ्रेंडसोबतची मजा जी असते ती वेगळीच असते. आणि माझ्या एका फ्रेंडने माझ्यासाठी खास साबुदाण्याची खिचडी आणलेली, कारण माझा उपवास होता म्हणून. तर असं हिरव्यागार वातावरणात बसून जेवायला खूप मजा वाटत होती. आम्ही जेवलो, मी खिचडी खाल्ली आणि आता मुलं इथे खेळत आहेत पार्कमध्ये आणि बाकी सगळे जेवत आहेत इथे. तर दाखवते आता मुलं इथे खेळत आहेत आणि खूप जण आली आहेत. आणि इथे हेच असतं विकेंडला, मुलांना पार्कमध्ये वगैरे ही लोक घेऊन येतात. अन्या, काय झालं बाबू?
बाबू, ते मुलांना म्हणजे इथे विकेंडला इथली जी लोकं असतात ती मस्त उन्हामध्ये जाण्यासाठी किंवा बीचवर किंवा अशीच बाहेर पार्कमध्ये पडून राहतात, येऊन फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करतात. ॲक्च्युली मी गॉगल लावायला विसरले, सो मी आयजमध्ये ऊन जात आहे. तर छान वाटतंय. आता ही सगळी जेवत आहेत अजून तिथे आणि मी आता इथे मुलांजवळ थांबली आहे. ते आम्ही जिथे बसलोय ना त्याच्या समोरच मस्तपैकी एक म्युझिकची प्रॅक्टिस चालू आहे आणि इतकं छान वाटतंय तिथे की समोर what happen, समोर मुलं म्हणजे समोर आम्ही बसून जेवतो आणि समोर म्युझिक चालू आहे, तर खूपच मस्त वाटलं जेवता वेळी. आता तुम्हाला दाखवते तिथे म्युझिक चालू आहे ती. हे बघा, इथे म्युझिकची प्रॅक्टिस चालू आहे. आता आम्ही आलो आहे, मस्तपैकी झाली दिवसभराचं potluck वगैरे सगळं झालं करून. आता वाजले 5:30 आणि आता आम्ही आलो आहे इंडियन स्टोअरला, थोडं सामान घ्यायचं आहे. तर चला आता मी जाते इंडियन स्टोअरमध्ये थोडं सामान घ्यायला. सो आता मी इंडियन स्टोअरला आली आहे आणि आज मला पहिल्यांदा अशी एक भाजी मिळाली, ती तुम्हाला दाखवते मी आता. तर ती आहे बघा शेगलाची भाजी, म्हणजे शेगलाच्या पाल्याची भाजी. आणि ही तर आज मला पहिल्यांदाच मिळाली आहे इथे. मी घेते आता थोडीशी, बघा. तर आता वाजलेत 8. आम्ही आत्ता घरी आलो. तुम्हाला मी मगाशी दाखवलं, मी इंडियन स्टोअरला गेली, त्याच्यानंतर कॉस्कोला गेली आणि घरी आलो. छान वाटलं. आजची potluck मस्त झालं आमचं. पहिल्यांदा आज आम्ही महाराष्ट्रीयन फ्रेंडसोबत असं potluck वगैरे गेलो बाहेरच. पहिल्यांदा महाराष्ट्रीयन फ्रेंडसोबत गेलो, कारण मी जिथे राहते तिथे माझं 6 वर्षाचा ग्रुप आहे, छान आहेत सगळी, पण ती सगळी नॉर्थ गुजरात त्या साईडची होती. तिथे कोण महाराष्ट्रीयन कोण नव्हतं. ते ही MMLA म्हणजे महाराष्ट्र मंडळमध्ये मला ही फ्रेंड मिळालेली आणि तिच्या थ्रू मग ती आज आम्ही तिथे गेलेलो. तर 2-3च फॅमिली आलेल्या, कारण लॉंग विकेंड असल्यामुळे प्रत्येकाचे काही ना काही प्लॅन होते. पण मस्त वाटलं आणि छान छान सगळ्यांनी काय काय बनवून घेऊन आलेले, पण मी नाही खाऊ शकले कारण उपवास असल्यामुळे. आणि आज मी तुम्हाला इंडियन स्टोअरला पण मी दाखवलेलं तुम्हाला की आज मला एक वेगळी भाजी मिळाली तिथे. मे बी असेल पहिल्यांदा तिथे, माझं कधी लक्ष गेलं नसेल, आज माझं लक्ष गेलं. तर हे बघा, ही आहे शेगलाची भाजी. इथे याला मोरिंगा असं म्हणतात आणि ड्रमस्टिक लीफ पण आपण म्हणू शकतो. तर मी त्यांना हे तेच विचारलं, हे ड्रमस्टिक लीफ आहेत का, कारण आणि बघू आता ही कशी होते ती. इथल्या ज्या ह्या इंडियन भाज्या येतात त्या सगळ्या मेक्सिकोवरनं येतात, अशा नाही की त्या इंडियावरनं येतात. मेक्सिकोमध्ये ह्या सगळ्या पिकवल्या जातात आणि नंतर त्या इथे येतात. आणि थोडेफार जे असे पदार्थ आहेत इंडियन, म्हणजे आता खाण्याचे पदार्थ, हे बघा, आता हे सुरतीची मी भावनगरी आणली आहे, तर ही कॅनडावरनं येते, कॅनडामध्ये ह्याचं प्रोडक्शन होतं. त्याच्यानंतर मी पनीर आणलंय, ते पण कॅनडावरनं येतं. तर असं आहे. आणि आज मी अजून एक आणले, ती म्हणजे लिची. तर समरमध्ये इथे बघा, समरमध्ये लिची येते इथे. आणि मी इंडियामध्ये तर कधी खाल्ली नव्हती लिची, पण इथे एक फ्रेंड आणायची तर तेव्हा मी टेस्ट केलेली आणि ही खूप चांगली असते हायड्रेशनसाठी. तर मी आता हे थोडेसे आणले, कारण अनिकेत वगैरे एवढे काय आवडीने खात नाही, म्हणून मी आणली थोडी. तर मी त्यांना ते विचारलं की ही कुठची आहे, तर ते बोलले की ही लोकल आहे, मेक्सिकोची आहे आणि चांगली आहे. खूप जास्तीत जास्त ते बोलत होते की चायनावरनं येते ही लिची, पण ह्यावेळी आम्हाला पहिल्यांदा म्हणजे ह्यावेळी ह्या महिन्यामध्ये मेक्सिकोमधनं येते लिची असं ते सांगत होते. नाहीतर सांगत होते त्यांच्या शॉपमध्ये चायनामधली असते. तर मी थोडीशी लिची आणली आहे, छान असते ही. You want? आपण कसं इंडियामध्ये ताडगोळा खातो, तर हे बघा तसंच हे इंडियामध्ये पण UP साईडला वगैरे खूप लोक खूप खातात, लिचीची झाडं असतात. तर हे असं एक ताडगोळ्यासारखंच दिसतं बाहेर ना, आणि मस्त आहे, गोड आहे खूप. तर असं म्हणतात की सीझनल फ्रूट नेहमी खावं. जसं मँगोचं सीझन आहे तसंच आता इथे लिचीचं सीझन चालू झालंय. बघू भुवी खाते काय, वाटत नाही खायला. तर आत्ता वाजलेच 9:15. आमचं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आता आम्ही बसलोय, भुवी जरा स्टडी करायला बसली आहे तिथे. आणि छान गेला आजचा दिवस, खूप छान गेला. छान potluck वगैरे झालं, त्याच्यानंतर जेवणही झालं, उपवासही होता आज, संकष्टी पण होती, तर छान वाटलं. आणि लॉंग विकेंड चालू आहे, उद्या पण सुट्टी आहे मुलांना, अनिकेतला पण उद्या सुट्टी आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.